हॅलो फ्रेंड्स, मी मेघा, मेघाच बुटीक या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम सिम्पल अशा डिझाईन ज्या आहेत तर त्या बघणार आहोत ब्लाऊजच्या. तर काही वेळेला काय होतं की आपल्याकडे अर्जंट ब्लाऊज येतात शिवायला, तर त्यावेळी आपल्याला एकदम लक्षात येत नाही की कोणत्या डिझाईनच्या आहेत आपल्याला सिम्पल अशा ब्लाऊजवरती ठेवायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम सिम्पल अशा डिझाईनच्या आहेत बघणार आहोत आणि एकदम पटकन होणाऱ्या डिझाईन ज्या आहेत बघणार आहोत. आता पहिलं हे जे ब्लाऊज आहे तुम्ही बघू शकता, वन साईड डिझाईन आहे. एका साईडला मी बटरफ्लाय केलेला आहे आणि मी मोती दिलेले आहेत ऑफ व्हाईट कलरचे, कारण धडी जी आहे आपल्या स्लीवची तर ती ऑफ व्हाईट कलरची होती. सो मी तो ऑफ व्हाईट कलरचे जे मोती आहेत तर ते दिलेले आहेत आणि कापडाचे जे लटकन आहेत मी लावलेले आहेत. आता या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग जे आहे मी माझ्या चॅनलवरती दाखवलेलं आहे कटोरी ब्लाऊजचं. आता हे आपलं दुसरं ब्लाऊज आहे, तर या ब्लाऊजचं सुद्धा मी स्टिचिंग जे आहे माझ्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. आता गळा बघू शकता, चौकोनी गळा फक्त मी एकदम सिम्पल असा ठेवलेला आहे, पण एका साईडला मी तर तो छोटंसं इथं बटरफ्लाय केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती एक शोचं बटन जे आहे मी लावलेलं आहे. ते सुद्धा जे शो बटन आहे मी एकदम असं सिल्वर कलरचं घेतलेलं आहे, कारण कापडामध्ये सिल्वर कलर असल्यामुळे मी शो बटन जे आहे सिल्वर कलरचं घेतलेलं आहे. आणि एकदम छान असा बॅक साईडला जो लुक आहे आपला आलेला आहे, बघू शकता. तर सिम्पलमध्ये तुम्हाला थोडीशी युनिक जर काय तर डिझाईन करायची असेल तर तुम्ही ही डिझाईन जी आहे नक्की ट्राय करू शकता. त्याच्यानंतर तिसरं जे आपलं ब्लाऊज आहे तर ते हे आहे, तर हे बघू शकता. हे जे ब्लाऊज आहे पूर्ण मी तर सिम्पल घेतलेलं आहे. गळ्याचा शेप तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी दिलेला आहे. सेंटरला फक्त मी ते एक बटरफ्लाय दिलेला आहे. त्याच्यानंतर छोटंसं इथं मी शो बटन घेतलेलं आहे. आता छोटे छोटे लटकन मी तर रेड कलरचे दिलेले आहेत, कारण स्लीव्ह जे आहेत त्याचे काठ जे आहेत रेड कलरचे होते. सो मी रेड कलरचे इथं छोटे छोटे लटकन दिलेले आहे. आणि हा आणि हा जो बॅकनेक आहे घातल्यानंतर खूप छान याचा जो लुक आहे तर तो दिसतो. आणि हे सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे. छत्तीस साईज पूर्ण जे ब्लाऊज आहे तर ते एकाच कस्टमरचे आहेत. एक ब्लू कलरचं जर ब्लाऊज सोडलं तर बाकीचे जे ब्लाऊज आहेत एकाच कस्टमरचे आहेत. तर आता हे बघू शकता एकदम सिम्पल आहे, पण घातल्यानंतर जो लुक आहे एकदम बॅक साईडला छान येतो. आता हे गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे, सेंटरला मी तो जे छोटंसं जे आहे गोल्डन कलरचं शो बटन लावणार आहे. आता हे गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे, याच्यावरती मी मल्टी कलरची जी लेस आहे तर ती वापरणार होतो, पण मला जी लेस आहे तर ती मिळाली नव्हती. सो मी तर गोल्डन कलरची जी लेस आहे तर ती घेतलेली आहे. पण तुम्ही जर गोल्डन कलरचं ब्लाऊज अशा प्रकारे जर शिवत असाल तर तुम्ही मल्टी कलरची जी लेस आहे तर ती वापरायची आहे. म्हणजे हे तुमच्या जे ब्लाऊज आहे तुमच्या कोणत्याही साडीवरती अगदी व्यवस्थित मिक्स अँड मॅच होऊ शकतं. आता आपलं हे पाचवं ब्लाऊज आहे, हे बघू शकता. तर ही थोडी साईज जी आहे तर ती मोठी आहे, कटोरी ब्लाऊजच आहे. आणि बघू शकता बॅक साईड एकदम डीप आहे. बॅक साईडला मी एकदम डीप घेतलेला आहे. आणि याची जी लेस आहे तर ती बघू शकता एकदम ब्रॉड आहे आणि फक्त मी लेसच वापरलेले आहे, पण याचा जो लुक आहे एकदम छान येतो ब्लाऊज घातल्यानंतर पाठीवरती. स्लीव्जला सुद्धा मी एकदम छोटे छोटे नॉट्स इथं लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे थोडासा हेवी लुक येतो ब्लाऊज घातल्यानंतर. एकदम सिम्पल आहे, पटकन होणारं ब्लाऊज आहे. जर तुम्हाला अर्जंट ब्लाऊज द्यायचा असतील आणि काहीतरी डिझाईन करायचे असेल तर तुम्ही या डिझाईनचे आहेत नक्की ट्राय करू शकता. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती तर तुम्ही माझे नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.